दिवाळीनिमित्त बाजारामध्ये नवी पेठ गणेश मंडळ पुरस्कृत युवा गर्जना फाउंडेशनच्या वतीने ना नफा ना तोटा मिठाई फरसाण विक्री ही अवेलेबल झाली असून खानदेश केटरिंग असोसिएशनचे सचिव रतन सारस्वत यांच्या माध्यमातून नवी पेठ येथे यावेळी स्टॉल लावण्यात आले आहे. यावेळी विविध प्रकारचे आकर्षक फरसाण बाजारात विक्रीस आले असून मोहनथाळ, मोतीचूर लड्डू, बालुशाही, सोनपापडी, शंकरपाळे, स्पेशल काजू कतली, स्पेशल मावा मिठाई, देसी घी मिठाई, तेज फरसाण, खट्टा मिठ्ठा फरसाण, मकई चिवडा, चना डाळ, मसूर डाळ, दालमूट, स्पेशल चकली आदी फरसाण बाजारात विक्रीस आलेले आहे. तरी जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या फरसाण विक्री स्टॉलला भेट द्यावी असं आवाहन यावेळी नवी पेठ युथ फोरम नफा ना तोटा फरसाण विक्रेत्यांनी यावेळी केले आहे. या संदर्भात देश केटरिंग असोसिएशन सचिव रतन सारस्वत यांनी अधिक माहिती दिली. हा स्टॉल जळगाव शहरातील नवी पेठ येथील भारत डेअरीच्या बाजूला यावेळी सुरू आहे. तरी जळगावकर नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी असे आवाहन यावेळी रतन सारस्वत यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. विविध प्रकारचे फरसाण बाजारात विक्रीस आले आहे, काय सांगाल?
अ, आपण मागच्या एकतीस वर्षापासून दादा इथं नवी पेठ युथ फोरम नवी पेठ गणेश मित्र मंडळाच्या मार्फत आपण ना नफा ना तोटा या तत्वावर आपण अ, मिठाई व फरसाण याची विक्री करतो. पण मागच्या एकतीस वर्षापासून खूप चांगला प्रच प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि अ, जवळपास संपूर्ण जळगाव जिल्ह्याचे लोक आणि बाहेरचे लोकही आपल्या इथे येत असतात आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आपण पण या आपल्या भारत डेअरीची गल्लीत अ, आपला नवी पेठ जुनी नवी सरस्वती डेअरी समोर जळगाव मलकापूर.
मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा काय काय बाजारामध्ये खास आकर्षक फरसाण दाखल झाला आहे?
अ, फरसाण म्हणजे आम्ही नेहमी अ, प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन आयटम आणत असतो आणि यावर्षी आपण अ, सध्या नवीन स्पेशल काजू कतली वगैरे आपण अ, खूप अ, म्हणजे ना नफा ना तोटा या तत्वावरच लोकांना अ, लोकांच्या सेवामध्ये आपण देत आहोत आणि अ, खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्यात.
नाव सांगा आपलं.
माझं नाव रतन सारस्वत, खानदेश कॅटरिंग असोसिएशन.